नमस्कार, शुभ सकाळ. कसे आहेत सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच राहा. ताई आणि श्री कालच गेल्यात घर, तर एकदम असं रिकामं रिकामं झालं आहे आमचं. विश्वम पण काल खूप रडत होता, तर त्याला असं आम्ही थोडंसं शांत केलं. झाला तो लगेच थोड्या वेळाने शांत. तर म्हणजे कसं सगळेजण होते तर तो खेळायचा, मस्ती करायचा आणि गेल्यानंतर एकदम त्याला पण एकटं वाटलं. तर सावरलाय तो तसा. आणि आता बऱ्याचशा गोष्टी आहेत जो छोट्या मोठ्या, त्या मला आवरायच्या आहेत. म्हणजे नेमकं काय, चला मी थोडक्यात तुम्हाला दाखवतेच काय बोलते मी. एका या फ्लॉवर पॉटची जागा एवढ्या साऱ्या वस्तूंनी घेतली आहे. इकडे इथे पण टेबलवरती असं खूप काही गर्दा झाला आहे. तर हे असं सगळं जे झालं आहे ना इकडचं तिकडं, तर ते मला नीट करायचं आहे. आणि आज बराचसा वेळ देखील आहे, तर म्हटलं की हे सगळं पहिले आवरून घेऊ आणि मग बाकी काय ते बघू. आता विश्वम प्रणवी तर झोपलेत, तर चला.
सकाळी सकाळी मस्त दोघेही झोपलेले आहेत, म्हणून म्हटलं की अगोदर भाजी चपाती करून घेते. आता थंडीचे दिवस आहेत तर मुलांना ना लगेच भूक लागते. तर मी इथे मस्त batatafry बनवत आहे. अगदी साधा आणि सिंपलच बनवते मी, जास्त काहीच टाकत नाही आणि आज सगळ्यांनाच आम्हाला खूप आवडतो. इथे राई जिरा तडका देण्यासाठी वापरलाय आणि एकदम थोडंसंच हळद, लाल तिखट आणि मीठ टाकलंय. कढीपत्त्याची छान टेस्ट येते म्हणून कढीपत्ता देखील वापरला आहे. त्यानंतर यावरती मस्त असं झाकण ठेवून पाणी त्यावरती ठेवून ना वाफेवरती हे मी वाफवून घेते. आणि तुम्ही बघाच आता कसे बनले batatafry, आम्हाला तर सगळ्यांना फार आवडतो. तर असा हा batatafry मस्त तयार झाला आहे, छान वाफला देखील आहे. दुपारची सगळी कामं आवरली, थोडासा निवांत वेळ होता म्हणून मी आता इथे प्रणवीला स्कूलमध्ये सोडून आल्यानंतर जे काही घेऊन आली आहे ते सगळं ठेवत आहे. आपण ना वस्तू जेव्हाच्या तेव्हा जिथल्या तिथे लावून ठेवल्या तर आपल्याला ना नंतर एकदम कामाचा लोड पडत नाही. त्याच्यामुळे मी येताना जे काही मटर वगैरे काही घेऊन आली आहे, मिरची, ते सगळं आता फ्रीजमध्ये डब्यांमध्ये भरून ठेवत आहे. आणि मी स्वतःला देखील आता ही अशी सवय लावून घेतली आहे की लगेच जिथल्या तिथे ती वस्तू ठेवू. तर महिन्याचं जे काही राशन असतं ते देखील आम्ही DMartमधूनच घेतो. बाकीच्या पण देखील काही वस्तू घ्यायच्या असेल ना त्यासुद्धा आम्ही DMartमधूनच घेतो. तर ही इको तूर डाळ आहे, ह्याच्यामुळे ना ॲसिडिटीचा त्रास अजिबातच होत नाही. दिसण्यासाठी थोडीशी जुनी असते आणि चवीला तर अप्रतिम असते. तर मुलांसाठी देखील मी इथे दूध पिण्यासाठी एक cup घेऊन आले, ज्यावरती ना छान अशी कॅप आहे.
कधीतरी आपण मुलांना असं वेगळं काहीतरी दिलं ना तर त्यांना सुद्धा ते फार आवडतं आणि ते सुद्धा म्हणजे आवडीने सगळ्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करतात. अशा अनेक छोट्या मोठ्या गोष्टी ना मी DMartमधूनच घेते, जवळ आहे त्यामुळे मला ते सोयीचं वाटतं. त्यानंतर हा 1 kg gul आहे जो मी 190ला घेतला आहे. हा पण मी DMartमधूनच घेतला आहे. थंडीचे दिवस चालू झालेत तर कसं थंडीमध्ये आपण गरम वस्तू आपल्या आहारामध्ये ज्या घेतो त्याच्यासाठी मला gul लागतो, मेथी वगैरे खीर बनवण्यासाठी, त्यामुळे मी ते gul घेऊन आली आहे. मी हा अगोदर खोलून बघितला, नंतर तुम्हाला दाखवते. ह्यामध्ये ना असे छोटे छोटे क्यूब्स आहेत आणि ते मला बरे पडतात. त्यानंतर हा पिजनचा chopper हा देखील मी DMartमधूनच घेतला आहे. क्वालिटी अतिशय छान आहे, तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही नक्कीच घ्या असं म्हणेल मी, कारण मी यूज केला आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते. यामध्ये कांदा, टोमॅटो आणि काकडी वगैरे खूप छान बारीक केलं जातं आणि अशा वस्तूंमुळे ना आपला वेळ देखील वाचतो, म्हणून ना ही तरी आपल्यासाठी खूप कामाची गरजेची वस्तू आहे.
खूप दिवसांनी आम्ही आज ना बाहेर असं प्रॉपर काहीतरी जेवण करण्यासाठी जातोय. नेहमी असं जातो ना, पावभाजी बोला, नूडल्स वगैरे हे ते खाऊन असं येतोच, परंतु आज म्हणजे काहीतरी असं छान भाजी, चपाती, भाकरी वगैरे असं खायचा विचार आहे. आणि निघे निघेपर्यंत आम्हाला झालेत आता 9:15, पोचेपर्यंत आरामात 9:30 9:45. आता किती लांब आहे त्यावरती आहे.
फायनली आम्ही येऊन पोहोचलोय kathiyawadiमध्ये. तर vasaiमध्ये तर आम्ही फर्स्ट टाइमच इथे आलो आहे. तर आता ऑर्डर करत आहोत. जेवण कसं आहे हे मी तुम्हाला टेस्ट करून सांगतेच. खूप जणांकडून ना असं ऐकलं आहे मी की जेवण खूप छान असतं, टेस्ट छान असते. तर म्हटलं की चला यावेळेस आपण ट्राय करूनच बघूया. थोडा वेळ झाला आणि ऑर्डर दिल्याच्या 5 मिनिटामध्येच आम्हाला मस्त इथे गरमागरम जेवण आता भेटलं आहे. बघून तर मला तर असं तोंडाला पाणी सुटलं होतं ना. चला अगोदर टेस्ट करते आता. आज तर आम्ही मस्त जेवणामध्ये भाकरी मागवली आहे आणि खूप दिवसांनी खाल्लं ना तर खूप छान वाटतं. हेच जर आपण नेहमी नेहमी जाऊन हॉटेलमध्ये जेवण केलं ना ती मजा नाहीये जी आपण कधीतरी जाऊन जेवण करतो. तर चला इथे मी आता मस्त विश्वमला तर भरवतेच आहे आणि सोबत मी पण जेवते. तर जेवण इथे ना खूप छान आहे. एकच घास मी खाल्ला तरी देखील सांगते की भाजीची टेस्ट मला तरी खूप आवडली. आणि हां, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटूया आपण लवकरच एका नवीन व्लॉग सोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि मस्त राहा. Bye bye.